शेतकरी बंधूंनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हा जो समोर प्लॉट बघताय तो आपण केळी काढून त्याच्यामध्ये केळीचा पूर्णपणे पाचट ह्या सरीमध्ये जो बोंडा आहे त्याच्यामध्ये काढून सहा फुटावरती सरी सोडून सहा बाय सहावरती ही लागवड करतोय. तर ह्या प्लॉटमध्ये आपल्याकडे नर्सरीसाठी बियाणे प्लॉटची लागवड करतोय. तर ह्याच्यामध्ये पी डी एन पंधरा डबल झिरो सहा आणि काय आपण टिश्यू कल्चरची पण रोपं आणलेत कोइंबतूरवरून. तर त्याच्यामध्ये कोश ऐंशी झिरो बत्तीस ची एक शंभर रोपं आहेत आणि कोइंबतूरचीच अजून नवीन एक व्हरायटी आपण ट्रायलसाठी आणलेली आहे, को चौदा डबल झिरो बारा. तर ह्या दोन व्हरायटीची आपण लागवड करतोय. तर ही टिश्यू कल्चरची रोपं आपण पुढच्या वर्षी ह्याचा जो ऊस तयार होणार आहे त्याचं बियाणे रोप बनवून आपण बियाणे प्लॉट तयार करणार आहे. चौदा झिरो बाराचा ती व्हरायटी कशी त्या काय ते बघणार आहे. त्याच्यानंतरच आपण ते मग ऑब्झर्वेशन करून त्याचे वाढ वगैरे फुटव्यांची संख्या कशी आहे त्याच्यानुसार आपण ठरवणार आहे. आणि शहाऐंशी झिरो बत्तीचे आपण रेग्युलर दर दोन तीन महिन्याला रोपं आणून त्याचे बियाणे प्लॉट वाढवत असतो. आणि दुसरी व्हरायटी जी आहे ती पी डी एन पंधरा डबल झिरो सहा हे बाकीचं जे क्षेत्र आहे साधारणतः दीड एकराच्या आसपास क्षेत्र आहे. तर ह्याच्यामध्ये हे पंधरा डबल झिरो सहाचं रोप आपण लावणार आहे. तर ही रोपं आपल्या नर्सरीतच तयार केलेत. हे रोप बघत असाल तुम्ही, थोडंसं केळीचं शेत आपलं तयार व्हायला एक आठ ते दहा दिवस लेट झाल्यामुळं रोपं थोडीशी जून झालेत, परंतु म्हणजे एक चार पाच दिवस थोडं लेट झालेत. रोपं बघा, रोपाची क्वालिटी वगैरे एकदम चांगली आहे. जर ह्याच्या मुळा जर बघितल्या तुम्ही तर ह्याच्या रूट्स वगैरे बघा एकदम व्यवस्थित आहेत. हे आपण जवळपास दहा अकरा हजार रोपं आहेत. सरीतील अंतर सहा फूट आहे. केळीचा जो कचरा निघालेला तो आपण मल्चरनं हे करून पूर्णपणे या बोंड्यामध्ये काढलाय आणि कुबोटा साह्याने ही सरी सोडून घेतली. तर सुरुवातीला आपण लागवड करताना याला कुठलंही खत देणार नाही. रोपं सेट झाल्यानंतर याला खताचा पहिला डोस देणार. एक तीन ते चार दिवसानंतर याला आपण पहिला आळवणी करणार. त्याच्यानंतर आपले किटचं पूर्णपणे जे शेड्यूल आहे ते ह्याला पूर्णपणे आपण वापरणार. बाकी रोपातील अंतर आहे ते सव्वा फूट आहे.
सरीतील अंतर रुंद आणि बियाणे प्लॉट असल्यामुळं आपण दोन्ही रोपातील अंतर हे थोडंसं कमी केले. सव्वा फुटाच्या आसपास रोप लागवड करतोय. एकूण दीड एकराचा प्लॉट आहे. आपण लागवड पूर्णपणे त्या लावायच्या अगोदर आपण दोन दिवस चांगली ओल करून घेतले आणि रोप एकदम व्यवस्थित असे दाबून घेतलेत. पूर्णपणे हे रोप दाबलेलं आहे, त्यामुळं रोपाची लागवड करताना पण एकदम व्यवस्थित दाबून केलेली फायदेशीर आहे. रोपं लवकर सेट होतात. प्रत्येक अशी आपण आगऱ्या मारून त्याच्यामध्ये रोपं अंथरून घेतलेत आणि ती रोपं आता अशी लावायला चालू आहेत. रोपं लावताना पण एकदम व्यवस्थित पाय देऊन लावायची. हे पूर्णपणे असं रोप दोन्ही बाजून पाय देऊन चांगलं दाबून घ्यायचं, त्यामुळे रोप लवकर सेट होतं. धन्यवाद.